दिशा महिला मंच तिच्या अस्तित्वाचा हक्काचा व्यासपीठ म्हणून हळदी कुंकू समारंभ सोहळा आयोजित करण्यात आला होता. कामोठेकरांसाठी आगळावेगळा हळदी कुंकूचा समारंभ साजरा करताना महिलांच्या सकारात्मक विचारांचे वाण वाटण्यात आले. तसेच अकाली पतिवियोग पडलेल्या स्त्रियांना व तृतीयपंथींनाही हळदी कुंकू समारंभामध्ये सहभागी करण्यात आले. या नारी सन्मानामुळे दिशा संस्थेच्या सर्व संयोजकांचे उपस्थित मान्यवरांकडून कौतुक करण्यात आले. या सुंदर संगीतमय मैफिलीत ढोलकींच्या तालावर सदाबहार लावणी व स्पर्धात्मक वेगवेगळे खेळ खेळून विजेत्यांना बक्षीस वाटण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कामोठे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे, मोहिनी विक्रांत पाटील, समाजसेविका इंदुजा, शिवशाही सेना सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राजकुमार पाटील, राजश्री राजकुमार पाटील, डॉक्टर बाळासाहेब खडबडे, डॉक्टर हेमंत पाटील, रिचा पोरवाल, राजश्री कदम, शुभांगी खरात, स्नेहल पाटील आदी मान्यवरांनी महिलांना प्रोत्साहन व प्रेरणा देण्यासाठी उपस्थिती दाखवत महिलांना शुभेच्छा दिल्या.
दिशा महिला मंचातर्फे तिच्या अस्तित्वाचा हळदी कुंकू समारंभ श्रीयुत राजकुमार पाटील साहेब आणि राजश्री पाटील मॅडम यांनी जो आज उपक्रम इथे राबवलेला आहे, हळदी कुंकू समारंभ घेतलेला आहे आणि त्यासाठी महिलांचा इतका उत्स्फूर्त आपल्याला एक म्हणतो सहभाग दिसतोय. त्या सहभागाला बघून इतका आनंद झालेला आहे. इथे मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत आणि इकडे आपल्या बिडवे मॅडम आहे होत्या आणि झा मॅडम होत्या, त्यांना भेटून सुद्धा खूप बरं वाटलं. कार्यक्रम एकदम सुंदर आयोजित केलेला आहे. इथे महिलांसाठी मुख्यत्वे करून लावणीचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. इथे लावणी सहसा महिलांना बघणं आपण म्हणतो की नाही मिळत बघायला, पण आज त्यांनी खास महिलांसाठी ही लावणी ठेवलेली आहे. महिला खूप शिट्ट्या वगैरे वाजून एन्जॉय करतायत, त्यांचा खूप उत्साह दिसतोय आणि ते बघून खूप आनंद झाला. आणि इथे आम्हाला आज बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पाटील मॅडमचे मी धन्यवाद करते आणि सगळ्या दिशा मंचाचे सुद्धा मी धन्यवाद करते.
सर्वप्रथम मी दिशा महिला मंच, माझी खास मैत्रीण नीलम आंधळे हिला धन्यवाद देते की तिने हळदी कुंकू तर सगळेच करतात, परंतु आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की ज्या महिला विधवा आहेत दुर्दैवाने आणि ज्या जेंडर आहेत त्यांना सर्वात प्रथम हळदी कुंकवाचा मान आणि जो मान सन्मान आपण इतरांना देतो तो त्यांना देऊन इतरांना त्यांनी तो मान दिलेला आहे. म्हणजे ही गोष्ट अतिशय अशी मनाला भावून जाणारी आहे. याचा आज आदर्श मला वाटतं सर्वांनी घ्यावा आणि जे कोणी अशा प्रकारचे दुःखी किंवा ज्यांच्यावर वाईट वेळ आलेली आहे अशांना सर्वांनी पहिलं मान द्यावा. तर मला वाटतं की दिशा महिला मंचच्या वतीने नीलम मॅडम कामोठे या ठिकाणी आणि बाहेरही पनवेल वगैरे अशा ठिकाणी विविध कार्यक्रम घेतात. फक्त अवेअरनेस आणि समाज माध्यमाला जे उपयोगी पडतील, समाजाला जे उपयोगी पडतील असे अनेक एक त्याच्याकडे लिस्ट फार मोठी आहे, परंतु मी थोडक्यात सांगते की एखादा अडलं नडलेलं असेल गरीब, आता मगाशीच सांगितलं मॅडमनी की अगदी वॉचमॅन आणि कचरावाला वेचणाऱ्या लोकांच्या बायकांची सुद्धा डिलिव्हरी जे फुकट करतात, डिलिव्हरी करून त्याचं प्राथमिक शिक्षणाची पण जबाबदारी त्या घेतात. तर माझा सॅल्यूट आहे दिशा महिला मंच, त्यांचे कार्यक्रम नेहमीच वाखणण्यासारखे असतात आणि त्यांच्या सहयोगाने पाटील मॅडम आहेत इथे, त्यांच्या सहयोगाने आम्ही सुद्धा एक पोलीस डिपार्टमेंट म्हणून मी आल्यापासून इथे बऱ्याच प्रकारचे आम्ही अवेअरनेस प्रोग्राम राबवले आहेत. त्यामध्ये मोलाचा वाटा यांचा आहे, नीलमचा आणि पाटील मॅडमचा.
2019ला आपण याची व्यासपीठाची स्थापना केली. आज 6 वर्ष होत आहेत या आमच्या हळदी कुंकवाला आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. विशेष म्हणजे दिशा व्यासपीठाचे आत्तापर्यंत 94 प्रोग्राम झालेत. प्रत्येक वर्षाच्या प्रोग्राममध्ये हळदी कुंकू हा जिव्हाळ्याचा विषय असतो. विशेष म्हणजे या हळदी कुंकवामध्ये पती नसलेल्या महिलांना, विधवा महिलांना आणि जे आपण म्हणतो की तो आणि ती, त्याहीपेक्षा तिसरं जे आपण म्हणूयात जेंडर, ट्रान्सजेंडर, तर त्यांनाही आम्ही या ठिकाणी सन्मानित करत असतो आणि हळदी कुंकवाची सुरुवात त्यांच्यापासून करत असतो. आणि आज या कार्यक्रमाला राजकुमार पाटील सर दिवसाही सेनाचे संस्थापक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, पनवेलचे आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील त्यांच्या मिसेस आणि त्यांच्या भगिनी, त्यांचंही या ठिकाणी वेळात वेळ काढून त्यांनी व्यासपीठाला या कार्यक्रमाला या उपस्थिती दाखवली, त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार मानते.